जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येते थेट कोकणातून. भाजपाच्या बड्या नेत्याचा राजीनामा. भाजपाच्या स्थानिक जिल्हा लेवलचे मोठे नेते असलेले यांनी दिलाय राजीनामा. मुलगी ठाकरे सेनेत गेल्याने बापाने सुद्धा भाजपाच्या पक्षातील बड्या पदाचा केलाय त्याग. नेमकं काय झालंय आपण असे सविस्तर बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल अखेर वाजला असून नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांची घोषणा करण्यात आली आहे. पुढील महिनाभरातच या निवडणुकांचा रणधुमाळी संपुष्टात येणार असल्याने स्थानिक राजकीय पक्षातील नेत्यांची चांगलीच धावपळ उडाली आहे. त्यामुळे लवकरच पुढील काही निर्णय घेऊन पुढच्या रणनीती आखण्याचं क्रमप्राप्त काम आहे आणि त्यामुळेच अनेक नेते आता इकडून तिकडे करणार हे सर्वश्रुत आहे. कोकणात भाजप स्वतंत्र लढणार असल्याचा सूर भाजपाचे नेते नितेश राणे यांनी आवळला होता. त्यानंतर आता भाजपाच्या रत्नागिरी जिल्हाध्यक्ष यांनी आपल्या तडफडाकी राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे राजीनाम्यामागे लेकीच्या राजकीय करिअरचं गणित असल्याची चर्चासुद्धा जोरदार रंगलेली आहे. रत्नागिरीतील भाजपाचे जिल्हाध्यक्ष असलेले राजेश सावंत यांनी तडफडाकी आपला जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्याने भाजपाला मोठा धक्का बसला आहे. जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून चिपळूणमधील भाजपाच्या एका कार्यक्रमातच त्यांनी प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे आपला जिल्हाध्यक्षपदाचाच राजीनामा दिला. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचवल्या. भाजपामध्ये राजेश सावंत यांच्याकडे दक्षिण रत्नागिरीची जबाबदारी होती. मात्र नगरपालिका निवडणुकीपूर्वीच त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला असून लेकीसाठी बापाने करिअरवर पाणी सोडल्याची जोरदार चर्चा मतदारसंघात रंगत आहे. राजीनाम्याचे कारण अद्याप स्पष्ट नसले तरी मुलीला ठाकरे गटातून नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळणार असल्याने वडिलांनी राजीनामा दिल्याचं सांगितलं. राजेश सावंत यांची मुलगी शिवानी माने ही ठाकरे गटाचे कोकणातील अर्थात रत्नागिरीतील बाळ माने यांची सून आहे. येत्या नगरपालिका निवडणुकांमध्ये नगराध्यक्ष पदासाठी ती इच्छुक आहे किंवा ठाकरे गटातून नगराध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून तिच्याकडे पाहिले जात आहे. त्यामुळे लेकीसाठी वडिलांना आपल्या पदाचा राजीनामा दिल्याची जोरदार चर्चा होत आहे. सावंत आणि माने हे व्याही आहेत. विधानसभा निवडणुकीच्या वेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष सावंत यांनी व्याही असलेल्या माने यांना मतदानासाठी मदत केल्याची चर्चा झाली होती. दरम्यान नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीवेळी किंवा रत्नागिरी नगर परिषद निवडणुकीवेळी सावंत हे आतून आपल्या व्याही यांना मदत करत असल्याचा आरोप होऊ शकतो. त्या पार्श्वभूमीवर हा राजीनामा दिल्याची चर्चा स्थानिक राजकारणात रंगत आहे.
राजेश सावंत हे चांगले कार्यकर्ते असून सध्या ते अडचणीत आले आहेत. त्यांच्या मुलीचे लग्न झाले असून ती सध्या रत्नागिरीतील नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे. त्यामुळे पक्षाचे काम करताना कुठलीही अडचण येऊ नये, त्याचमुळे राजेश सावंत यांनी राजीनामा दिला आहे. त्यांचा या राजीनामा मला मिळाला असून मी वरिष्ठ यावरती विचार करू आणि निर्णय घेऊ, अशी प्रतिक्रिया भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिलेली आहे. चिपळूण येथे राजेश सावंत यांनी चव्हाण यांच्याकडे हा राजीनामा दिला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या तोंडावर भाजप जिल्हाध्यक्षांनी दिलेला राजीनामा कोकणातील राजकीय वर्तुळामध्ये चर्चेचा विषय ठरला आहे. आता चव्हाण काय निर्णय घेतात आणि पुढे काय प्रतिक्रिया देतात याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आता गेल्या काही वर्षापासून भाजप आपलं कोकणात बळ बसवत असलं तरी त्यांना असे अधूनमधून मोठे धक्के बसत आहेत. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ठाकरे गटाचं वजन वाढत आहे आणि येणाऱ्या काळात पुढे नेमकं अजून कसलं राजकारण घडतं याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ठाकरे गट विजयी होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.